गणेशोत्सवामध्ये लागणारे गौरीचे मुखवटे, गौरीच्या full body, half body, fibre, P O P आणि कापडामध्ये, तसेच गौरीचे दागिने व गौरीच्या साड्या या ठिकाणी होलसेल व रिटेल भावात मिळतील. तसेच या सर्वांची संपूर्ण जगामध्ये डिलिव्हरी केली जाते.
कस्टमाइज आपण बनवून देऊ शकतो. तर हे जेवलेलं हो, ही लाईफ टाईम पण होऊ शकते.
नेसवलेली साडी आहे.
आणि अमेरिकामध्ये पण आम्ही पाठवलेले आहेत. हे डेकोरेशनसाठी खास वापरतात. शंभर रुपयापासून जोडीपासून स्टार्टिंग आहे.
खूप म्हणजे खूप आकर्षक आहेत. की एखाद्यांचं जर बजेट नसेल ना तर त्याला कमी पैशामध्ये पण त्याची इथे रिक्वायरमेंट कंप्लीट होऊ शकते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता गणेशोत्सव अवघ्या थोड्याच दिवसांवरती आला आहे. गणेशोत्सवाबद्दलचे सर्व व्हिडिओ तुमच्याकडे आता तुम्ही बघतच असाल, म्हणजे गणपतीचे म्हणा किंवा इतर मार्केट वगैरे जे सगळ्यांच्या उपयोगी असतात. आज आपण जी व्हिडिओ करायला आलो आहे त्या व्हिडिओबद्दल सर्वात जास्त कमेंट होत्या, म्हणजे गौरीची व्हिडिओ करा, गौरीचे ज्वेलरी दाखवा, गौरीचे मुखवटे दाखवा. त्यासाठी आता आपण आलो आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबाग मार्केटमध्ये आणि त्या ठिकाणी आपण एका गौरीच्या शॉपमध्ये आलो. त्यांच्या शॉपमध्ये गौरीचे मुखवटे, गौरीची बॉडी, स्टँड, ज्वेलरी सगळ्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी गौरीबद्दल या ठिकाणी मिळतात. तर आपण या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे कोणते कोणते प्रकार असतात, त्यांची किंमत काय आहे, त्यांची व्हरायटी कशी आहे, परत इतर अजून काय काय गोष्टी. चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण आलो होतो लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये. बरोबर इथे समोर ना या इकडे कॉर्नरला बरोबर लालबागचा राजा बसतो आणि हे आपण इथे लालबाग मार्केटमध्ये इथून बाहेरून आपण एंट्रन्स केला आणि आजच्या त्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत त्या शॉपचं नाव आहे दिगंबर आर्ट्स, ज्या ठिकाणी इथे आपण बघू शकतो गौरीच्या मूर्त्या, गौरीचे दागिने, गौरीचे मुखवटे सर्व काही या ठिकाणी मिळत आहेत. बघूया. तर हे बघा, आता आपल्यासोबत दादाचं नाव का तुमचं?
माझं नाव सागर प्रमोद कसाबे.
सागर.
मी हां म दुकानाचं नाव आपलं दिगंबरा आर्ट्स आहे, जे आपलं लोकेटेड आहे ganpati लालबागच्या राजाच्या जवळच एकदम.
ओके. हां हां
आणि आपल्याकडे जो हा पूर्ण गौरीचा सेट वगैरे, गौरीचा जे काही आजूबाजूला डेकोरेशन वगैरे काही लागतं ते आपल्याकडे सगळं अवेलेबल आहे. म्हणजे ज्वेलरी, गौरीचे फायबरचे मुकुटे, पी ओ पीचे मुकुटे, गौरीच्या बॉड्या आहेत, गौरीच्या बॉड्यामध्ये कापडी बॉड्या आहेत, कापडी हात आहेत, लक्ष्मीचे पाहिजे तर लक्ष्मीचे आपले मुखवटे वगैरे आहेत, तुळजापूर भवानीचे आहेत, कुलस्वामिनीचे आहेत, अंबाबाईचे आहेत.
ओके. आणि साड्या वगैरे पण सर्व या ठिकाणी अवेलेबल आहेत.
हो, साड्या वगैरे भेटतील आपल्याला.
ओके.
परत
पहिला आपण या गौरीच्या ज्या मूर्त्या ठेवल्या त्या बघूया जरा. यांच्याबद्दल काय सांगाल? हे किती फुटाच्या पासून किती फुटापर्यंत मिळतात?
आपल्याकडे आहेत आता तीन फुटापासून आहेत, तीन फूट, साडेतीन फूट, चार फूट.
ओके.
आणि बाकीच्या जर एक्स्ट्रा जर तुम्हाला हाईटवाल्या पाहिजे तर ते कस्टमाइज आपण बनवून देऊ शकतो.
अच्छा. ओके. आता म्हणजे समजा ह्या मूर्त्या झाल्या, या रेडीमेड मूर्त्या आहेत, बरोबर?
ह्या रेडी आहेत एकदम.
तर तुम्ही या फक्त याचे दागिने वगैरे ठेवते फक्त डिस्प्लेसाठी आहेत की लोक वेगळे वेगळे घेऊ शकतात?
नाही आपल्याला विक हां असे आम्ही हे डिस्प्लेला याच्यासाठी लावलेले आहेत की ते आपल्याकडे ते अवेलेबल आहेत.
ओके
म्हणजे ते कस्टमरला बघायला पण भेटतं की कशी गौरी सजून भेटते, कसं काय कंबरपट्टा कसा वाटतो, मंगळसूत्र कसं दिसतं, काय कानातले कसे दिसणार, म्हणून आम्ही हे डिस्प्लेला सजवून ठेवलेले आहेत.
ओके. अच्छा, म्हणजे साडी म्हणा किंवा ही पूर्ण बॉडी म्हणा, ही केस म्हणा, दागिने म्हणा, सगळे इकडे तुमच्या दुकानामध्ये अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे. ही जी साडी आहे ही शिवलेली साडी नाही आहे, ही आपण नेसवलेली आहे.
हां,
ही नेसवलेली साडी आहे.
आता ह्या जेवलेल्या हो, ह्या जेवढ्या आम्ही सगळ्या नेसवलेल्या आहेत.
काय बोलता, अजिबात नाही वाटत आहे.
एक नाही, ही एक पण शिवलेली साडी नाही आहे इथे,
एक पण साडी अशी वाटली ना मला की रेडी
एक पण.
ही एकदम अट्रॅक्टिव्ह मस्त वाटते ना, छान.
लावले म्हणून. हा, आणि तुला माहिती आहे ही गौरी मला काय आवडली अजून, या गौरीचे केस एक
हा, आणि
आणि हे जे मुखवटा
नंबर वाटतंय का.
साडीची पद्धत पण वेगळी आहे ही
आहे लेन्सवाला
हां, आणि हिचा चेहरा पण मस्त वाटतो ॲक्च्युली.
नेसवलेली.
आहे, लेन्सवाला आहे,
आणि सगळे ते चारही ते फायबरचे आहेत काय?
सगळं फायबर आहे.
ओके, हे बघा इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आणि साड्यांचे पण सगळ्यांचे टाईप वेगळे आहेत ना हे नेसवलेले?
म्हणजे नेकवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. म्हणजे काही कोळी टाईप नेसवली, काही आपले रेग्युलर टाईप, कुठलीही कोळी टाईपमध्ये कोळी पॅटर्न.
ती कोळी आहे काय ही येल्लोवाली? हां, हे बघा ही कोळी वेशामध्ये इथे साडी नेसलेली आहे आणि इथे वेगळ्या वेगळ्या असे आहेत. आणि ॲक्च्युअली चारही मस्त वाटतात, पण मला ही जास्त आवडली आणि त्याच्यानंतर ही कोळीवाली आवडली.
त्यांच्या डोळ्यांमध्ये लेन्स आहे मुखवट्याच्या.
आणि हिच्या, अच्छा हे बघा या गौरीच्या डोळ्यामध्ये लेन्स आहेत म्हणतायत.
हां, डोळ्यांमध्ये लेन्स
अरे हा, ते बघ ना, बघ डिफरन्स कळतोय.
लेन्सवर आहे.
हा मस्त वाटते ना, भारी वाटते.
एकदम बोलके डोळे.
आणि बनवून पण मिळेल ना, म्हणजे जर कोणाला साईजनुसार.
कस्टमाइज, हां कस्टमाइज आपण फायबरच्या ज्या फुल बॉडी आहेत त्या हाईट जर जास्त पाहिजे नसेल तर ते आपण बनवून देऊ शकतो.
हां
एवन बसलेली पण आणि उभी पण.
ओके,
आपल्याकडे स्क्रू टाईपमध्ये पण भेटतात, ते पण तुम्हाला मी अवेलेबल करून फक्त ऑर्डरवरती देऊ शकतो.
अच्छा ठीक आहे, ते बघूया आपण आतमध्ये. तर हे बघा या ठिकाणी इथे बसलेली gauri आहे, म्हणजे आपण खुर्चीवरती वगैरे हे करू शकतो बसून.
ही खुर्चीवरती ठेवलेली. आता हे क जी बसलेली ही जी gauri आहे, आता ही याला ही फेस अटॅच आहे.
हां
ही फेस अटॅच असून ही इथून आपल्या इथून ही स्क्रूमध्ये इथून हे डिसमेंटल होते.
ओके,
इथून हा जो हाताचा पंजा, हा हाताचा पंजा पण आपण रिमूव्ह करू शकतो, कारण का इथं बांगड्या वगैरे तुम्हाला घालू शकतात.
अच्छा, म्हणजे ह्याचा उपयोग असा की gauri झा म्हणजे ganpati झाल्याच्या नंतर ही आपण पुन्हा ठेवू शकतो, म्हणजे सर्व छोट्या अशा पॅकिंगमध्ये ते ठेवून ठेवून देऊ शकतो.
हां, आणि ठेवू शकतो, पॅकिंगमध्ये ठेवू शकतो. प्लस पाय पण याचे वेगळे होऊ शकतात. हे जे पाय आहेत ते पण स्क्रूवरती आहे, ते पण
अच्छा ओके, मग ह्या gauri आहेत ज्या फायबरच्या ज्या फुल बॉडीवाल्या आहेत त्याची जरी रेंज कुठून चालू होते तरी?
आपल्या आता घ्यायला तशी असते, म्हणजे साईजनुसार आणि हाईटनुसार ॲक्च्युली ती डिपेंड असते. म्हणजे आता काही जणांकडे हाईट जर लहान असेल तर सात हजारापासून स्टार्टिंग असते.
हां ओके
हाईट जशी वाढणार तसे मग रेट पण वाढत जातात.
ओके, हाईट तिची डोळे वगैरे जे काही आहे ते तसं चालू होते ते.
डोळे जे असेल ते. हां,
आणि बाजूला स्टँड आहेत ते कसं काय मग?
हे स्टँड आपल्याकडे कसे असतात, फार गौरी बसलेल्या गौरीपासून ते हे बघा, हे स्टँडचे प्रकार आहेत.
हां ओके,
इथे हे हे एकदम हे आपली हा जो स्टँड आहे हा गौरींच्या बाळांचा स्टँड आहे.
अच्छा बाळांचा.
त्याच्यामध्ये हो बाळांचा स्टँड आहे. हे जे आहे दीड फुटाचा स्टँड आहे, एक दोन फुटाचा आणि अडीच फुटाचा स्टँड आहे.
अच्छा, मग स्टँड तरी कुठून चालू होतं तरी?
स्टँड जे आपले चालू आहे ते तीनशेपासून चालू आहे, चालू बॉडी ठेवून हे हे अशी हे स्ट्रक्चर, हे पी ओ पीचं स्ट्रक्चर आहे.
तीनशे रुपयापासून. मग त्याच्यावरती बॉडी ठेवण्यासाठी म्हणजे अशी. ओके
हे पी ओ पी हे मागे जे आहे फायबरचं स्ट्रक्चर आहे.
ओके, एक थोडी बाहेर करतात काय? म्हणजे हे बघा मी बरोबर बोलतोय काय, समजा कोणी इथे आल्यानंतर समजा हा स्टँड घेतला, ही बॉडी घेतली आणि जर मुखवटा पाहिजे असेल तर ह्याच्यामधला कुठलाही निवडला, बरोबर?
बरोबर.
ओके, तर तुम्ही हे तीन वेगळे वेगळे घेऊ शकता, साडी वगैरे ज्वेलरी वगैरे अशा पद्धतीचं असते.
हे असं
हे पीओपीचे आहेत म्हणालात ना?
पी पी ओ पीची बॉडी आहे.
ओके, हे बघा हे पीओपीचं आहे. आता इथे हात पण जॉईन असतात, तर तिकडे हात आता दाखवतात आपल्याला आणि अशा प्रकारे सर्व हे आपण जॉईन करू शकतो.
नंतर
हे बघा आता दादा आपल्याला ही gauri पण पटकन लावून दाखवत आहेत. उदाहरणार्थ स्टँड घेतला, ही बॉडी घेतली, बघा हात पटकन लावले, ब्लाऊज वगैरे त्याला मस्त अटॅच आहे. आणि ह्याच्यामधला जो आपल्याला पाहिजे तो आपण मुखवटा कुठलाही घेऊ शकतो ह्याच्यामधला.
तुम्हाला दाखवतो ते
हे बघा, एवढ्या प्रकारचे मुखवटे. मुखवट्याकडे आपण जाऊया थोड्या वेळामध्ये. तर मुखवटा घेतला आणि तो असा या गौरीला लावला. झाली आपली gauri रेडी. हिला आता साडी घातली आणि मग दागिने घातली, मग आपला गौरीचा उत्सव डायरेक्ट सुरुवात. मस्त. आणि ही फायबरचा चेहरा आहे का हा?
आता हा जो चेहरा लावलेला आहे फायबरचा लावलेला आहे.
ओके, मग चेहऱ्यामध्ये कुठले कुठले प्रकार असतात असे?
चेहऱ्यामध्ये फायबर आणि हे पी ओ पी हे दोनच प्रकार असतात.
ओके, अजून एक महत्त्वाची गोष्ट मला विचारायची राहिली. आता जरी फायबरची आपण घेतली तर साधारण किती वर्ष तरी राहू शकते?
आता जी टिकते आपली जी फायबरची gauri आहे ही लाईफ टाईम पण होऊ शकते, म्हणजे ज्या लोक जास्तीत जास्त दहा ते पंधरा वर्ष वापरत असतात, टिकवण्यावरती असते.
तरी पण आपल्या टिकवण्यावरती आहे ते.
इव्हन पी ओ पीचा जो हे जे चेहरे आहेत हे पण आता जे आमच्याकडे जुने कस्टमर आहेत ते काय काय जणांनी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष पण वापरून व्यवस्थित, म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित हाताळलं तर व्यवस्थित राहतं ते.
हां, पीओपीचे पण एवढे वर्ष राहिले.
हो राहिलेले.
मस्त. हे बघा, इथे आपण बघू शकतो यांच्याकडे पीओपी आणि फायबरचे दोन्ही पण आहे. पीओपीचा एखादा चेहरा दाखवा ना.
आता ह्या वर्षी हा नवीन आलेला आहे चेहरा, ह्या वर्षी ती ते काढतो का संदीप?
अच्छा
तो बघा, तो जो चेहरा आम्ही नटवलेला ना ती गौरीला, या वर्षी हा नवीन चेहरा आलेला आहे.
अच्छा, ओके, तो हाच चेहरा आहे काय?
हो का, तो हाच चेहरा आहे.
अच्छा,
म्हणजे केसांचं.
तो बघा, तो दोन नंबर
हा, हे बघा, पाठी पाठी बघ, वेणी वगैरे आहे, मस्त वाटते.
हा.
आणि शाईन पण भारी. ऍक्च्युली पीओपीचा वाटत पण नाही हा, मस्त वाटतंय.
ते सगळं नाही पी ओ
आणि पीओपीच्या याच्यामध्ये तरी घ्यायचं झालं तर किती रुपयापासून चालू आहेत मग?
तीनशेपासून आहेत आपल्याकडे चालू आहे.
तीनशे रुपयापासून.
एकदम छोटी gauri तीनशेपासून आपल्याकडे स्टार्टिंग, तीनशेपासून ते साडेतीन हजारापर्यंत तुम्हाला gauri आव
अच्छा, छोट्यावाल्या वगैरे आहेत त्या. ओके, मग त्याची जसं जसं आपण प्राईस वाढतो तशी त्याची क्वालिटी चांगले चांगले.
प्राईस क्वालिटी म्हणजे फिनिशिंग आणि त्यांच्या डोळ्यांवरती ती किंमत चेंज होत राहते.
ओके, इकडे आपण बघू शकतो सगळ्या प्रकारचे मिळते. आता आपण जाऊया गौरीच्या ज्वेलरीकडे. ते बघा, तिकडे ज्वेलरी भरपूर सारे त्या लोकांनी लावलेले आहेत. आता ज्वेलरीचे इथे कोणते कोणते पॅटर्न आहेत तरी नावं काय असतात त्यांची?
कोल्हापुरी साज आहे, पाच पदरीचा हार आहे, नेकलेस आहेत, आपण इथे चकोर वगैरे लावतो ते चकोर आहेत, कानातले आहेत, नाकातले आहेत, परत ते
ओके, अच्छा, मला फक्त मंगळसूत्र, बांगड्या आणि लक्ष्मी हार वगैरे तीन चार, म्हणून मी तुम्हाला विचारलं काय काय पद्धत असतात.
पुतळेचा हार वगैरे असे.
हा पण छान वाटतो इकडे. हा इकडे दाखव ना असा. आणि यांची प्राइस काय तरी पण इथे प्राइस लावली आहे ना सर्व?
हो हो हो
ओके, हा बघा, हा पण मस्त वाटतो. याची काय प्राइस आहे? तीनशे तीस.
तीनशे तीस.
अच्छा, हा बघा, हा तीनशे तीस रुपये आहे. इथे आपण बघू शकतो हा मंगळसूत्र छान वाटतो, एकशे तीस रुपये. इथे हा लक्ष्मी हार आहे छोटावाला, तो एकशे पंचवीस रुपये. हे असे हार वगैरे आहेत एकशे पंच्याहत्तर रुपये. अशा बांगड्यांची.
स्प्रिंगवाल्या बांगड्या द्या, ते असं तुम्ही स्प्रिंग घालू शकतात.
अच्छा, हा म्हणजे एकदाच घालायचे ते, हा राऊंड करत. हा,
प्लस कडे आहे आपल्याकडे, कडे वगैरे आहेत, ते कडे पण दाखवतो मी.
अच्छा, ओके, हा मस्त तयारीमध्ये आलात तुम्ही.
हे कडे
हो, मस्त वाटत रे.
हम्म. सगळे स्क्रूवाले सगळे डायरेक्ट ना?
हे पण आहे नाही, डायरेक्ट आहेत आपले.
हा,
डायरेक्ट. अच्छा, हा.
हो हो आहे.
ओके. तरी जी आता यांच्या कड्यामध्ये वगैरे तरी काय स्टार्टिंग प्राइस आहे अशी?
कड्यामध्ये तुम्ही घेणार तसे दीडशेवाली आहे, तीनशेवाली आहे,
ओके, दीडशे रुपये, तीन दीडशे रुपयापासून चालू होते.
चालू.
आणि अजून एक गोष्ट हे बघा, आता हा मो खूप मोठावाला मुखवटा आहे हा.
सर्वात जास्त मोठा हाच आहे ना तुमच्या दुकानामध्ये?
बरोबर, हा आहे
हां, बापरे केवढा वाटतोय तो ना.
हा.
मस्त.
फायबरमध्ये.
हां, फायबरमध्ये आणि मस्त वाटतं रे एकदम भारी. ठीक आहे. आता अजून एक विचारायचं होतं की तुमचं जे आता शॉप आहे जे दिगंबर आर्ट्स, त्याचं टायमिंग काय आहे?
सकाळी नऊ वाजल्यापासून चालू असतं आपलं, रात्री दहा अकरा वाजेपर्यंत चालू असतो.
ओके, सकाळी नऊ ते रात्री अकरा वाजेपर्यंत वगैरे. आणि कुठल्या दिवशी बंद असणार आहे का आता?
नाही नाही, कधीच नाही बंद असणार.
ओके. सर्वात महत्त्वाची अजून एक गोष्ट की डिलिव्हरी वगैरे होते का तुमच्याकडे?
हां, डिलिव्हरी होते, म्हणजे कुरिअर वाईज करतो आम्ही.
ओके, पण ते कुठपर्यंत तुमची जाऊ शकते?
कुठे पण तुम्ही जिथे म्हणाल तिकडे, म्हणजे आउट ऑफ इंडिया पण आपले जाते, हैदराबाद किंवा आउट ऑफ इंडिया अमेरिकामध्ये पण आम्ही पाठवलेले आहेत
काय बोलता, काय बोलता, भारी. म्हणजे तुम्ही कुठेही तुम्ही पाठवू शकता कोणाशी.
डिलिव्हरी.
पण असं काही आहे का की एवढ्याच रुपयाचं घ्यायचं असं काय वगैरे?
असं काही नाही आहे, कस्टमरला जे आवडेल. एवन तुम्ही पाचशे रुपयाचा जर मुकुटा घेतला किंवा हजार रुपयाचा घेतला, त्या हजार रुपयाचा आम्ही कुरिअर वगैरे करतो, तो कुरिअर चार्ज तो कस्टमरला पे करावा लागतो.
हां बरोबर, पण तुमच्याकडे ती सर्व्हिस अवेलेबल आहे.
सर्व्हिस सर्व्हिस अवेलेबल असतो.
खूप मस्त. आता तुम्ही तिकडे डेकोरेशनचे लावलेत काही नाही काय तिकडे ते सर्व वारकरी वगैरे, ते आपण बघूया जरा.
हां,
म्हणजे कसं ते आजूबाजूला पण लागते ना, म्हणजे ganpati आणि गौरीसाठी वगैरे.
हे पण आपल्याकडे सेट आहे महालक्ष्मीचा.
अच्छा, मुखवटा.
हा महालक्ष्मीचा मुकुट आहे, हा मोठी साईज आहे.
हां, ओके,
आणि त्याच्यामध्ये हा महालक्ष्मीमध्ये ही छोटी साईज आहे.
ही छोटी साईज आहे.
हे डेकोरेशनसाठी खास वापरतात आता गौरीच्या.
हां, मस्त आहे आपण, छान छान, भारी.
आणि हा एकवीरा आईचा मुकुट आहे.
अच्छा, हा इथे एकवीरा आईचा पण आहे. इथे आपण बघू शकतो, हे बघा इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सर्व आपण डेकोरेशन लावू शकतो.
हे भजनी मंडळ आहे, त्याच्यामध्ये पाच जण असतात.
हे भजनी मंडळ आहे, इथे गोंधळी आहेत, वासुदेव आहे, इथे तबला वादक आहे, इथे आषाढीचं सगळे दिंडी वगैरे आहे.
वासुदेव आहे,
वरती वट पौर्णिमेचं आहे.
वटपौर्णिमेचा सेट आहे पूर्ण.
बघा हा असा वट घेऊन याच्यामध्ये आपण श्री स्वामी समर्थांना पण इथे बसवू शकतात, खूप छान वाटेल. तरी बघा इथे बैलजोडी वगैरे पण आहे, इथे छोट्यापासून मोठ्यापर्यंत. तरी बैलांची तरी कुठून प्राइस सुरू होते?
बैलांचे आपल्याकडे आहे ना शंभर रुपयापासून जोडीपासून स्टार्टिंग आहे.
शंभर रुपये जोडी.
जोडी
मस्त. हे बघा इथे सर्व काही नाही काय सर्व म्हणजे कारागीर, हा कारागीर सर्व.
जात आहे, सूप आहे, ही जू पी ओ पी, ही जातं दळणारी बाई आहे, हे उखळ आहे आपलं, हे पाटा वगैरे, ही चूल आहे.
ओके, हे कुठल्या मटेरियलमध्ये असते? अच्छा, हे पी ओ पी मध्ये. हां हां, म्हणजे हे पण एकदा घेतलं तर आपण पुढे आपण टिकवू शकतो जेवढं आपल्याला टिकवायचं तेवढं.
हो,
आणि गौरीचे बाळ असतात त्यांचे प्राइस काय तरी?
गौरीच्या बाळा आपल्याकडे पी ओ पीचे पण असतात, फायबरचे पण असतात, दोन्ही प्रकारचे.
ओके,
म्हणजे जसे साईजनुसार आहेत, म्हणजे काही बाराशे रुपये जोडी, काही दीड हजार रुपये जोडी आहे, काही दोन हजार रुपये जोडी आहे.
हां, ओके.
आता
आणि हां त्यांचा चेहरा, हा चेहरा दाखवा जरा.
वाव, मस्त.
हां, खूप छान वाटतोय.
डोळ्यांमध्ये पण लेन्स टाईपच आहेत.
वाव दादा, फेटा एक नंबर आहे हा.
आणि लेन्स टाईप म्हणाले हो ना, डोळे एकदम बोलके वाटतात.
हा लेन्स टाईप आहे आणि फेटा बघ त्याचा एकदम वेल्वेट टाईप आहे, भारी वाटतोय.
हा.
आम्हाला खूप आवडला, खूप आवडला, भारी. आणि तिकडे ते ती बॉडी आहे ना तिकडे?
हो हो, बाळांची बॉडी आहे तुम्ही.
ओके, हे बघा हा गौरीच्या बाळांचा चेहरा आहे आणि ही अशा प्रकारे बॉडी असते. हा आपण चेहरा घेऊन या बॉडीमध्ये इथे लावू शकतो. आता बघा पटकन पावसाला सुरुवात झाली आहे म्हणून इथे gauri सर्व पॅक केलेले आहेत. आपण आतमध्ये बघूया.
हे काय आता, हे काय?
ही गौरीचा बाळ मुलगी, हा मुलगा आहे मुलगी.
अच्छा, मुलगा मुलगीची जोडी मस्त वाटतं.
हो
आणि ॲक्च्युली ना दोघांचे चेहरे आहेत ना खूप म्हणजे खूप आकर्षक आहेत, भारी वाटत आहेत, दोन्ही पण आवडले मला, मस्त.
हो.
तर इथे आपण बघू शकतो सगळ्या प्रकारच्या इथे गौरीच्या रिलेटेड सगळ्या मिळतात. आणि साड्या तरी कशा आहेत तरी तुमच्याकडे घ्यायच्या झाल्या तर
आता सध्या आमच्याकडे जे साड्या आहेत त्या आपल्या रेग्युलर आहेत. आता आम्ही ह्या जेवढ्या साड्या आहेत त्या आपल्या नेसवलेल्या साड्या आहेत, म्हणजे हे तुम्ही गौरीचा प्रसाद म्हणून तुम्ही लेडीज स्वतः पण वापरू शकता शकता.
नंतर यूज करू शकतात. हां
तर ॲक्च्युली म्हणजे आमचं सजेशन असं असतं की आपण स्वतः साड्या नेसवाव्या.
बरोबर
रेडीमेड साड्यामध्ये कसं असतं, तो एकच कलर एकच पॅटर्न दरवर्षी बघायला लागतो, त्यामुळे तुम्हाला ते मग परत दरवर्षी नवीन घ्या किंवा हे करा.
बरोबर,
आपल्या घरामध्ये साड्या असतात त्या जेणेकरून आपण नवीन साड्या घरामध्ये असतातच, ते तुम्ही प्रसाद म्हणून ते वापरू शकतात एक प्रकारे.
हां बरोबर. दादा तुमचं कार्ड वगैरे मिळेल काय? तर हे बघा, हे इथे कार्ड आहे दिगंबर आर्ट्स. गौरीचे मुखवटे, गौरीची फुल बॉडी, हाफ बॉडी, कापडी बॉडी, गौरीचे दागिने, गौरीच्या साड्या, नाग, हरतालिका, प पोळा बैल सगळं होलसेल रिटेलमध्ये मिळेल. आणि इथे हा यांचा नंबर आहे. मला सांगा की समजा कोणी होलसेल म्हणजे समजा कोणी जास्त क्वांटिटीमध्ये गेलं तर काही प्राईस कमी होऊ शकते काय?
होलसेलसाठी थोडंफार करू शकतो आपण.
ओके, पण रिटेलला तेवढं होऊ शकत नाही. अ, अजून एक ह्याच्यावरनं लक्षात आलं, एक कापडी बॉडी एखादी दाखवतात काय?
आहे ना संदीप कापडे
तर इथे आहेत, हा बघा इथे कापडी बॉडी आहेत या, पण हे वॉशेबल नसेल ना मग?
नाही, एकदा पाणी लावलं का खराब होतं.
हां हां, म्हणजे विसर्जनच्या वेळेला आपण ते विसर्जनच करायचे. ओके, तुमचं नाव काय दादा?
ठीक आहे, विसर्जन करू. संदीप.
संदीप. गेल्या वर्षी तुम्ही होतात. <laughs> हे बघा ही कापडी बॉडी, ही पण त्याच स्टँडमध्ये यूज करत.
हे बघा, नेसवलेली कापडी बॉडीला साडी नेसवलेली आहे.
अच्छा, अजिबात नाही वाटत आहे. ही बघा, ही अशी कापडी बॉडी होती आणि या कापडी बॉडीला या गौरीला इथे साडी नेसवलेली आहे. खूप सुंदर साडी नेसवलेली आहे, मस्त वाटते एकदम. ठीक आहे. आणि ह्या ह्या कापडी गौरीसाठी पण तो, तोच वाला स्टँड घ्यायचा आहे ना?
हो, स्टँड हा.
ओके, मग ह्याची तरी प्राईस कुठून चालू होते तरी?
त्याची पाचशेपासून स्टार्टिंग होते.
ओके, म्हणजे तुमच्याकडे fibre, P O P, कापडी जशी पाहिजे तसं तुमच्याकडे अवेलेबल आहे.
P O P आणि कापडी.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
हे गौरीचे पाय पण आहेत पी ओ पीचे.
अच्छा, हां, ते महत्त्वाचं राहिलं.
हे बघा, हे या सेटमध्ये फिट
हां, खालती लावायचे आपण. ओके, मस्त. म्हणजे तुमच्याकडे गौरीच्या रिलेटेड सगळे ऑप्शन आहेत, म्हणजे कोणाला किती बजेटमध्ये काय घ्यायचं तो कुठेही त्यांची रिक्वायरमेंट येते तो कंप्लीट करू शकतो.
पूर्ण सेट सगळं. हो, आणि ह्यावेळेला स्पेशल असं केलेलं आहे आम्ही की फायबरमध्ये आहे ना, फायबरमध्ये डोळ्यांमध्ये लेन्सचा हे आणलेलं आहे ह्या वर्षी.
हां, बाहेरच्या त्या गौरीला बघितलं, खूप छान वाटत होतं.
पण यावर्षी प्लेन काढलेलं आहे.
हां, नाही मस्त वाटतं एकदम. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अ, खूप छान माहिती दिलात. अ, म्हणजे जे gauri रिलेटेड मला जे सगळं हवं होतं ते मला सर्व एका दुकानामध्येच बघायला मिळालं.
हे गौरीचे बाळ आलेत नवीन. हे गौरीचे नवीन बाळ आणलेत आपण.
रेडीमेड हो,
ओके, म्हणजे हे पण कापडीमध्ये आहेत काय?
कापडीमध्ये
कापडीमध्ये. याचे स्टँड पण आपल्याकडे आहे, त्याचे स्टँड सगळं देतो आपण.
मस्त.
हे गौरीचे पाळ्यांचे
फक्त जाऊन मुखवटे ठेवा.
आता या दोघांना ते तुम्ही मगाशी दाखवलेले चेहरे लावले ना, एक नंबर वाटेल.
आणि ह्याला स्टँड भेटतात, ते लाकडी स्टँड असतात.
तर हे बघा, ह्यांच्या इकडे दुकानामध्ये बघा अशा प्रकारचे प्राणी पण मिळतात. हे दादा पी ओ पीचेच आहेत ना?
सगळं पी ओ पी.
ओके, बघा हे प्राणी पण आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी बघा गणपतीचे इकडे हे मूषक पण आहे जे तबला आणि सनई वाजवत आहेत. तर तुम्हाला इथे डेकोरेशनचे पण ऑप्शन आहेत, म्हणजे गौरीच्याच एका दुकानामध्ये तुम्ही इथे वेगवेगळे डेकोरेशन पण घेऊ शकतात आणि टिकावणं तर आपल्यावर. या ठिकाणी गौरीचे ब्लाऊज पण आहेत. ब्लाऊजच्या साईजचं कसं काय असते?
ब्लाऊजचं साईज असं आहे की तुम्ही हा ब्लाऊज दीड फुटाच्या गौरीला पण घालू शकतात, चार फुटाच्या पण गौरीला घालू शकतात आणि साडेचार फुटाच्या, साडेतीन फुटाच्या, तीन फुटाच्या पण गौरीला हा ब्लाऊज होऊ शकतो, कारण का यालाही मागे नॉट आहे असे
ओके, म्हणजे कुठलीही साईज घेतली तरी कुठल्याही साईजला ते होणार आहे इकडे.
होणार आहे ब्लाऊज.
ओके, ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण या दिगंबर आर्ट्समधनं निघतोय. दिगंबर आर्ट्समध्ये आपण ज्वेलरी बघितले, गौरीचे वेगळी वेगळी व्हरायटी बघितली, मग ती फायबरमध्ये असू दे, पी ओ पीमध्ये असू दे, कापडामध्ये असू दे, गौरीच्या साड्या बघितल्या. शिवाय इथे महत्त्वाचं म्हणजे बघा इथे डेकोरेशनच्या पण वेगवेगळ्या वस्तू होत्या. म्हणजे असं झालं की आपण पहिल्या दुकानामध्ये आलो आणि आपली सगळी व्हरायटी आपल्याला एका ठिकाणी बघायला मिळाली. इथे मला अजून एक जाणवलं की एखाद्यांचं जर बजेट नसेल ना तर त्याला कमी पैशामध्ये पण त्याची इथे रिक्वायरमेंट कंप्लीट होऊ शकते, आणि जर त्याचं चांगला बजेट असेल तर त्याची चांगली रिक्वायरमेंट कंप्लीट होऊ शकते. म्हणजे आपल्यावरती आहे की किती रुपयाचं आणि कुठल्या क्वालिटीमध्ये घ्यायचं आहे ते. तर आता आपण इथे दिगंबर आर्ट्समधनं निघतोय. तुम्हाला याच्यामध्ये जास्त जास्त माहिती दिली. तर तुम्ही जर लालबाग मार्केटमध्ये आलात आणि गौरीच्या रिलेटेड तुम्हाला काही पाहिजे असेल तर तुम्ही या दिगंबर आर्ट्समध्ये नक्की भेट देऊ शकतात. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण गौरीच्या रिलेटेड आपण सगळ्या गोष्टी बघितल्या, मग ते ज्वेलरी असू दे, साड्या असू दे, ब्लाऊज असू दे, फायबरची बॉडी असू दे, कापडी बॉडी असू दे, पी ओ पीची बॉडी असू दे, ज्वेलरी स्टँड वगैरे सगळ्या गोष्टी आपण एका दुकानामध्ये बघितल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की आपण कुठलीही व्हिडिओ करताना आपण दोन तीन ऑप्शन देतो, पण इथे असं झालं लालबाग मार्केटमध्ये की व्हिडिओ करता करता साडेआठ कधी वाजले समजलंच नाही आणि सगळी दुकानं बंद झाली. त्याच्यामुळे मी तुम्हाला हां तर बाकीची दुकानं मी तुम्हाला दाखवू शकलो नाही.
आणि पाऊस पण आहे ना, त्यामुळे जरा लवकर बंद.
तर तुम्हाला स-, तुमच्या माहितीकरता असं सांगतो की इतर पण दुकानं आहेत, म्हणजे चिवडा गल्लीमध्ये एक दुकान आहे, लालबागच्या राजाच्या एंट्रन्सलाच दोन तीन दुकानं आहेत. तर त्या सगळ्यांकडे गौरीचे याच सेम गोष्टी मिळतात. तर तुम्ही आलात तर वेगवेगळे दुकानं फिरू शकतात किंवा ह्यांच्याकडे डायरेक्ट जाऊ शकतात, ते शेवटी तुमच्यावरती आहे. पण एवढं मी तुम्हाला नक्की सांगेन की एका दुकानामध्ये जाण्यापेक्षा तुम्ही दोन तीन फिरा, म्हणजे तुम्हाला ऑप्शन पण कळेल, प्राईस रेंज पण कळेल, क्वालिटी वगैरे सगळं काही तुम्हाला अंदाज घेता येईल. तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. तुमच्या सगळ्यांच्या मागणीनुसार भरपूर कमेंट होत्या, गौरीबद्दल व्हिडिओ दाखवा, गौरीचे हे करा, गौरीचं ते करा, त्याच्यामुळे आपण ही व्हिडिओ घेऊन आलो. तर ही व्हिडिओ आपण आता इथेच थांबवतो आणि या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न केला. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला तो नक्की कळवा आणि व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूच लवकर अशा एका नवीन नवीन सुंदर सुंदर आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.